मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण एक खास रेसिपी बनवणार आहोत, म्हणजेच काय तर चिकट भात किंवा स्टिकी राईस. तर हे आपण कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत. तर बघा, चिकट भात म्हणजे स्टिकी स्टाईल हा भात गोड पदार्थासाठी, डेसर्टसाठी किंवा एशियन डिशसोबत खूपच चविष्ट लागतो. तर ही रेसिपी सोपी आहे आणि तुम्ही घरी अगदी सहज करू शकतात. तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर बघा, चिकट भात बनवण्यासाठी लागणारे साहित्य. तर त्यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत. कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत मी. तुम्ही ग्लुटेनिस किंवा जास्मिन राईस तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला हवे तेवढे तांदूळ तुम्ही घ्यायचे आहेत. पाणी इथे तुम्हाला
पाणी, मीठ घेतलं.
पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण घालून घ्यायचं आहे. चला तर आपण करूया. तर सर्वप्रथम आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. तर पहा, तुम्हाला गॅस चालू करायचा आहे आणि कुकरवरती ठेवून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी घालून घ्या आणि ते पाणी गरम होईल तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊयात. तर हे तांदूळ आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी मध्यम आचेवर हे पाणी गरम करायला ठेवा, जेणेकरून तो तळाला चिटकणार नाही. तांदूळ धुवून घेऊस तर तुम्हाला इथे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इथे पहा, तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर स्वच्छ तांदूळ धुवून घ्या. तर तुम्हाला या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्या यामध्ये. मीठ टाकून घेतल्यानंतर याला मिक्स करून घ्या. गरम पाणी झालेलं आहे, मीठ पण आपण टाकून घेतलेलं आहे. यात आता तुम्हाला तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. आपण स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत. तुम्हाला हे गरम पाण्यातच टाकून घ्यायचे आहेत मीठ आणि तांदूळ. तर हे पूर्ण तांदूळ तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर पूर्ण तांदूळ टाकलेला आहे. तर असं मस्त असं हलवून घ्या, याला हलवून घ्यायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावून घ्या आणि याच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या घ्या काढून. तर असं झाकण लावून ठेवा आणि याच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत चॅनेलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. हे बघा, आमच्या घरातील अथर्व खूप उत्सुक आहे चिकट भात तयार होण्याची वाट पाहण्यासाठी. तो म्हणतो कधी होणार आहे भात, मला झटपट खायचंय. तर चला आपणही लवकरच भात तयार करू आणि अथर्वला चव बघायला देऊ.
चिकट.
चटणी आहे का नाही?
मला भूक लागली.
हे बघा, आमचा अथर्व चिकट भात खाण्यासाठी खूप उत्सुक आहे. भूक लागली का अथर्व तुला?
हो.
बरं बाळा, थोडासा टाइम आहे, थोडासा वेट कर. आणखीन 2 शिट्ट्या काढून घ्या. घेऊयात. तर तुम्हाला गॅस 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि याची वाफ जाईपर्यंत तुम्हाला असंच ठेवायचं आहे. वाफ गेल्यानंतर हे तुम्हाला कुकर काढून घ्यायचं आहे. हे बघा, आमचा अथर्वाला खूप भूक लागलेली आहे. हा खूप हट्ट करत आहे, मला भात खायचा आहे असा. तर बघा, हा रुसून बसलेला आहे. याला 5 मिनिटे वाफ होऊ द्या, कारण भात अधिक मऊ आणि चिकट होईल थोडीशी वाफ घेतल्यामुळे. तर बघा, आपला चिकट भात तयार आहे. तुम्ही तो डेझर्टसाठी नारळाच्या दुधासोबत किंवा तुमच्या आवडत्या एशियन पदार्थासोबत सर्व करू शकतात. तर मित्रांनो, ही होती चिकट भात बनवण्याची सोपी रेसिपी. तुमच्या घरी ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नव्या रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आनंदी रहा, स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
मला तुला.